2500ला आहे, 2500ला सगळं.
मासाला हात गंग कधीचे आताचे.
कशी सुरमई?
नाही नाही.
2500.
2500ला.
2500 एक जोडी.
काय झाला, काय बोलते? नाही तर सांगते 2500.
2500 रुपये.
ये.
काही हातात केकडा पकडून देत आहे त्यांच्या हातात.
अरे शिंपल्या तर.
केकडा आहे. कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं?
बघितलं, मला माहिती ना सुयश.
पकडा.
माझ्यावर अविश्वासच आहे.
डोळे बघा बिचाऱ्याचे. Now this is the view.
नाही काय करत.
Wow.
आपण चार पाच खेकडे, एक खेकडे रखे क्या कैफे में?
रखो.
वो फिश टैंक है ना छोटा वाला.
हाँ, तो फाइटर और उसमें fight.
पर वो Kutu. Hello. Hi. What's up? Hello. Hello. इथे मस्त फोटो शूट, व्हिडिओ शूट सगळं चालू आहे आमचं आणि मजा येते. आता आम्हाला तिकडे जायचंय मच्छी घ्यायला तिकडे. ई सॉरी, तिकडे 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 कोणच नाही, एकदम शांत बीच आहे हा. चाललेत भिजायला पाण्यात, लोळायला पोळायला. सनसेट होत आला आणि आम्हाला मच्छी पण घ्यायची आहे, तर म्हटलं लवकर जा, भिजा आणि चला पळा, जायचंय आता मच्छी घ्यायला. सो आता मग तिकडे आरामात एक पाऊण तास तर जाणार नाही नाही बोलता बोलता, म्हणून मी घाई करत होतो. पण आता ते फोटो काढण्यातच आमचा 1-1.5 तास गेला, तो त्यातच वेळ गेला खूप. आता आम्ही चाललोय मच्छी लेने को. मच्छी. हा आहे पडका किल्ला. हे हरणेला, हरणेचा पडका किल्ला. सो हे आहे हरणे मच्छी मार्केट. सो आता ताजी ताजी तिथून मच्छी उतरवली असेल आता किंवा सकाळी. So this is the market. हा आहे मार्केट. तिथे सगळी सुकी मच्छी, सुकी मच्छी, सुकी मच्छी, सुकी मच्छी आहे. तिथे सगळी ओली मच्छी आहे, ताजी ताजी.
बापरे, प्रॉन्सची साईज बघा, एवढी साईज आहे त्याची मोठी
बोल ना काय लिलावच आहे आता.
साईज बघ.
हे टायगर प्रॉन्स साईज देखो.
कितीला टायगर प्रॉन?
त्यांना विचार. 2500ला आहे, 2500ला सगळं.
कधीची आहे?
मासाला हात नाही लावून बघ कधीचे ती आताचे. आमना फसवताना येई नाही.
कशी सुरमई?
ती 2500ला,
हा
2500.
2500ला ती कधी
2500 एक जोडी.
नाही तर सांगते 2500 म्हणून.
सांगतो
2500 रुपये.
2500 रुपयाचीच घ्यायची होती तर मी, म्हणजे 2500 रुपये खूपच महाग आहे, तर तेवढी एवढी कोण खाणार नाहीये. पण छान एवढे मोठे, ह्याच्यापेक्षा मोठे ते टायगर प्रॉन्स आहेत. स्वतः छोटं छोटं काहीतरी बघू दुसरीकडे जे आज खाता येईल किंवा मुंबईला घेऊन येता येईल. सो बघूया काय करायचं आहे. मला नाही वाटत मच्छी उद्यापर्यंत राहील.
फक्त सुरमई आणि कोलंबी हे तीनच आहेत.
आजच तीनच आहेत, आजच. आपको क्या खाना है बोलो ना.
ले रे लो.
काय घेऊन जायचंय? अरे पोपट आहेत ते. तुला काय खायचंय? कुठली मच्छी खायची?
मला कोलंबी खायची आहे मोठीवाली.
अशी कोळंबी नसते, अशी खेकडा. मग खेकडा कसा आहे तुझा?
खेकडा.
चला,
वाईट कोलंबी दादा, सगळी चवीला.
चवीला कुठली चांगली आहे?
ही पण चवीला, ही पण चवीला, ती पण चवीला, सगळं चांगलं आहे, वाईट नाही आहे.
कुठली घेऊ? व्हाईट, रेड. एक मिनिट, मावशीनी 500ला एवढं दिलेलं आहे, तर या
एक मिनिट.
बाबू 600 दे, आईला नको मारू.
मावशीकडे येऊन घ्या 500.
500.
उद्या मी तुम्हाला लिंक पाठवतो, तुम्ही युट्यूब वर दिसणार.
तुम्ही टीव्हीला दिसणार, टीव्हीला दिसणार, टीव्ही.
नाव तरी सांगा.
मी बालू खोपटकर.
तर इकडे आलात तर ह्यांच्याकडून मच्छी घ्या, चांगली आहे. आता ती मी व्हाईट वालीच कोळंबी घेतली, आता बघू.
सोलून दे
पण याला चव असते ना चांगली.
हा सोलून दे, सोलून दे, हे सोलून दे, सोलून दे.
किंवा देते देते तिला काय तर देसा असू दे देस.
हा सोलून द्यायचे ते.
ही बांगडे ना 100
पापलेट घेता काय कोलंबीच
नको पापलेट,
रुपयाचे,
बस.
बांगडे नाही खात कोण.
मग पापलेट नाही मग 2200,
कोळंबी, हे कोळंबी लावरे आहेत.
दादा सुरमा छोटी वाली.
नाही सुरमई पण नको, बस झाले.
आज कोलंबीच खाणार, पापलेटचा एक वाटा घ्यायचा करायला.
माल टाकतो
1200 रुपये, 1300 रुपयाची कोलबी हीच टापर आली 1300 रुपयाची.
नको.
हे बाळाला बोलू म्हणा 1200 दे.
<laughs>
बाळ हे काढते का माझा?
नाही नाही, पण 500ला त्यांनी दिलं, कमी करून दिले, काही टेन्शन नाही.
आता आपण ह्या कोलंबीचं काय करायचं?
याला फ्राय करून पाहिजे, रवा फ्राय, तिखट झणझणीत.
रवा फ्राय, कोलंबी रवा फ्राय, तिखट झणझणीत. तिथला आपण तिथून हे घेऊया, मसाला घेऊया.
देवाला बोलावलं डॉक्टर कडे जाऊ.
मसाला घ्यायचा आणलाय.
नाही, मम्मीने मालवणी मसाला आणलाय, आम्ही आता बघितलं, आणलाय.
Very good.
मावशीला पैसे द्यायचं, हे साफ करून दे.
देतो देतो, साफ करू.
गेल सुरमा.
ठेवते.
बारकी लागेल.
बारके सुरमायन.
आणि बारके दोन असले ते.
आहेत चार पाच. तुम्ही कडचे पुण्याचे? मुंबईला मावरा असेल स्वस्तानी.
हाच आता आमचा गाडी शोधायचा कार्यक्रम चालू आहे, because गाडी कुठे लावली तेच आठवत नाहीये. कुठे होती? हा, इथे इथे मिळाली मिळाली मिळाली. चला आता जाऊया घरी, परत जाऊन कोळंबी बनवायची आहे, आंघोळ करायची आहे, फ्रेश व्हायचं आहे, खूप काम आहे. चलो, मी आलो घरी मच्छी घेऊन आणि आता मी बनवतोय हे कोळंबी भात. नारळाचं दूध वगैरे प्रॉपर टाकून तो रेडी आहे. इथे प्रॉन्स मॅरिनेट करून ठेवलेत फ्राय करण्यासाठी. सो आज मच्छीचा कार्यक्रम आहे, सो ते बनवतोय. मस्त हे प्रॉन्स बनवलेले आहेत, तवा रवा फ्राय छान. आणि आता थोड्या वेळात आम्ही जेवायला बसू, पण आधी आम्ही खायचं काम करतोय प्रॉन्स, मग त्यानंतर आम्ही जेवणार गप्पा बिप्पा मारल्यानंतर. सो चलो खाना खाने. So this is the setup आणि आम्ही इथे तर खायला बसतोय. आता ठीक आहे, त्याच्या सुकट वाळायला टाकायला लागतं because निघायचं आहे. सो येस, निघतोय मुंबईला जायला आणि आम्ही ऑलमोस्ट 6 वाजता निघणार होतो, पण आता 10 वाजलेले आहेत. तुम्हाला एक होम टूर देतो छोटीशी पटकन की कसं आहे आणि काय आहे. सो ही आहे घराची एंट्रन्स. इथे 3 रूम्स आहेत आणि त्या साईडला पण रूम्स आहेत आणि इथे लिफ्ट आहे. सो मेन गोष्ट ही आहे की लिफ्ट आहे, सो त्याचं टेन्शन नाही आहे. इथे लिफ्ट आहे and this is third floor of this society. Okay, हे करायचं आहे काम, आता परत येईन तेव्हा करेन. <clears throat> So आपण आतमध्ये एंटर केल्यावर इथे देवारा आहे, इथे ही वॉल आहे, इथे हे सगळं आता कलर करायचं येऊन परत. आणि इथून बाहेर हा व्ह्यू आहे. ओके, इथून आतमध्ये गेल्यावरती ह्या साईडला आहे किचन आणि ह्या साईडला आहे वॉशरूम. दाखवतो. इथे सगळं अरेंज करायचं आहे, सगळं नीट लावायचं आहे. ओके, आता मी काल जो घेतला गॅस आणि ही शेगडी, आणि खूप मोठा आहे किचन पण खूप मोठा आहे आणि हॉल पण खूप मोठा आहे. आणि हा आहे बेडरूम. बेडरूम थोडा छोटा आहे as compare to kitchen and hall. So आहे बेडरूम आणि इथे आहे सुंदर अशी छोटूशी बाल्कनी. आता मी प्लॅस्टिक लावलं कारण का चाललोय मुंबईला, मग परत कबूतर वगैरे येणार म्हणून ते तेवढ्यातलं तेवढं तरी झाकायचा प्रयत्न केला. बाल्कनी. सो इथे आता कलर करून समजा झोका लावला किंवा काय केलं तर अजून छान दिसेल. सो आता मला सांगा, मी विचार करतोय की हा रूम, because मी मुंबईला असतो, इथे यायला होत नाही. सो हा रूम एकतर रेंटवरती द्यायचा किंवा एकतर Airbnbवरती द्यायचा. इकडचं रेंट तसं कमी आहे पण ठीक आहे. सो रेंट किंवा Airbnb, तर मी काय करू? Because इथून Dapoli is 1 hour 15 minutes. म्हणजे काल आम्ही हरणे बीचला गेलेलो, it was 1 hour 15 minutes. अजून जवळ पण बीच आहेत पण तो तेवढा लांबचा तेवढ्या लांब आहे 1 hour 15 मिनिट्सवरती. सो I am confused की Airbnbवरती देऊ हा रूम अजून थोडा डेकोरेट करून रिनोव्हेट करून, की मग रेंटवरती देऊ इथे कोण असेल त्यांना. आणि बरोबर मंडणगड ST स्टँडच्या समोरच आहे. सो कोण दापोलीमधलं असेल ज्यांना रेंटवर हवं असेल तर मला सांगा, because हे रेंटवरती होतं गेले 2 वर्ष, आता मी काढले रेंटवरून. सो विचार करतोय काय करू. सो तुमचे सजेशन प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये द्या. सो आता मी निघालो आहे, सकाळी 6 वाजलेले आहेत. असं तुम्हाला वाटत असेल तर 11 वाजलेले आहेत. 12ला कॅफे उघडायचा होता पण जाऊ दे. बॅगा बांधायचे कामं चालू आहेत, सगळे लोक बघतायत नजारे की कशा बॅगा बांधल्या जातात. आणि मी पण. तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला, पण त्या नाश्त्याची 4 पाकिटं इथेच संपवली, तर नाश्ता राहिला बाजूला. यांनीच 2 पाकिटं संपवली आहेत आणि आता 4 चाय पिणार. आज दिवसाचे त्याला 16 चाय पूर्ण करायचे.
आता चालू किती झाले? आता मी 2 पिणार
आणि नंतर परत वाकणला पिणारच. असं काय नाही आयुष्यात, इथं काय नाही आयुष्यात, इथं काय नाही आयुष्यात, इथं काय आयुष्यात.
कोणाचं माझं? Only pohe in one chai.
Okay good. मग मी खातोय अंडा बुर्जी आणि चाय. हा खातोय, हा सगळं खातोय, हा पण सगळं खातोय. ही थालीपीठ खाते आणि हे मिसळ खातायत, तर सगळे खातायत. अमेझिंग आहे ही चटणी, खूप छान आहे थालीपीठ सोबत दिलेली. म्हणजे असं चवच आली सगळे सगळे तोंडाला. परफेक्ट चटणी.
एक चमचा दे.
आणि खरंच छान आहेत पोहे पण. सगळ्यांना स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं वाकून असं झालं. स्वतःच सोडून सगळे एकमेकांचंच खातात. ते या काकांचं हॉटेल आहे, हॉटेल साक्षी करून, जे मंडणगडच्या थोडंसं आधीच आहे. आणि इकडचं जेवण आणि नाश्ता एवढा आता केवढं खाल्लंय बघा, कचऱ्यासारखं खाल्लंय एकदम असं घरगुती. घरगुती जेवणावरून आठवलं, माझा गाजर हलवा राहिला, सॉरी, खाऊन बोलतो. अरे तर आता आम्ही पनवेलला पोचत आहोत. आम्ही बरोबर दुपारी 12 वाजता निघालोय आणि आता वाजले 3:30. सो आम्ही 4:30 पर्यंत घरी असू ठाण्यामध्ये. So yes, this was the latest update. भेटतो आता घरी पोचू. म्हणजे आम्हाला एवढी मस्ती आहे आयुष्यात फिरण्याची की मी आणि मम्मी आलो मंडणगडवरून. त्यानंतर मी गेलो कॅफेमध्ये आणि कॅफेमध्ये बसल्या बसल्या असं मम्मीला कॉल केला की मूवी बघायला जायचं आहे का, तर मम्मी बोलली चल. तर आम्ही असं न जेवता आता इथे आम्ही काय आहे नाही, हे क्या आहे, Burger King.
कोण? Burger King.
तर मी, मम्मी आणि माझा फ्रेंड आम्ही आलो बर्गर किंगमध्ये. आता इथे खातोय आणि 10:45चा मूवी आहे आणि 10:41 झालेले आहेत. म्हणजे का असं मला प्रश्न पडला, पण ठीक आहे. पण मला तो मूवी बघायचा होता बेसिकली, म्हणून आम्ही आलोय. सो मम्मी हाय कर, म्हणून आम्ही आलोय. सो आता जाऊया मूवीला.
तर पंचक लागलेला हा.
आता ही दुसऱ्या दिवसाची सकाळ चालू झालेली आहे. मी कामावरती ऑलरेडी आलो आहे आणि काल मूवी बघून येऊन एवढं थकायला झालं की आल्या आल्या मी झोपूनच गेलो आणि व्लॉग एंड करायचा राहिला. सो तुम्हाला आमची दापोली ट्रिप कशी वाटली ते प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला असं कुठल्या कुठल्या जागा बघायला आवडतील आणि मी जे तुम्हाला रेकमेंडेशन्स विचारले त्याबद्दल पण प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की ते Airbnbवरती देऊ की रेंटवरती देऊ की कसं काय जास्त प्रेफरेबल असेल ते मला प्लीज सांगा. आणि तोपर्यंत do like, share, comment and subscribe to my YouTube channel, which is the Old Soul Vlogs. Bye bye.